तर राम राम मंडळी, मी ऋषा स्वागत करतो तुमचं पुन्हा एकदा नवीन खट्ट तडकदार भडकदार लज्जेदार अशा नवीन खट्ट ब्लॉग मध्ये. तर आज आमचा विषय असा झालाय, उद्या आप्पा आमचं जाणार ती पुण्याला, तर गच्च खरेदी करायचं म्हणून पलसाच एक सुपर ग्राहक बाजार म्हणून झालंय, तिथं मी आलोय खरेदी करायला आज. आणि माझ्यासोबत आलाय वैभ्या. वैभ्याचा विषय असतो सगळीकडे तेवढ्याच असतो आपल्यासोबत. मोठी ट्रॉली घ्यायची आणि मोठ्या ट्रॉलीतनं सगळी खरेदी करायची. तर पहिल्यांदाच मी पलसात लागलो ब्लॉक करायला, ती बी इथं झालंय म्हटल्यावर ना म्हटलं करून टाकावं तेवढंच आपलं स्वस्त मजबूत टिकाऊ चारा.
मला येऊ दे.
हा तर येऊ आमचा वैभव. आणि आता आम्ही जरा गोर दिसत असतो तुम्हाला. तर चला खरेदी आपली चालू करूया. किरकोळ किरकोळ खरेदी करायची आहे. अरे आमच्या गावातली बी कार्यकर्ते इथं खरेदी करायला आली ती. बरं चला ट्रॉली घ्या. नमस्कार नमस्कार.
ए हाय बाहेर चल गे.
ओके, ट्रॉली आपल्याला भेटलेली आत्ताच जस्ट. आणि तर पहिल्यांदा आम्ही खरेदी करायचं म्हणतोय.
कुठनं शिरायचं कुठनं शिरायचं
कॅडबरी खरेदी करतोस का वैभ्या? मन पैसे नाही दादा.
कॅडबरी? चला पुढे चला.
<laughs> तर ग्राहक बाजार लयच मोठा आहे, कारण इथं आधी सिनेमा हॉल होतं आणि त्या सिनेमा हॉलची सगळी जागा ग्राहक बाजारनं व्यापलेली आहे. इथं गच्च मला मत आहे. खरेदी आम्ही काय लय करणार आहे असं सांगितलं तुम्हाला, करणार आहे गच्च खरेदी करणार आहे. साबण बिबन लागा गच्च आहे इथं, पण आम्ही जी खरेदी करणार आहे ती सगळी फिरून फिरून करणार आहे. येऊ दे पुढं. ह्यो आमचा गाडा आहे.
घेतोस काय आपण कपडे धुवायला
आप्पाची कपडे धुयाला नको बाबा, एवढं मोठं परवडणार आपल्याला आप्पाची कपडे धुयाला. तर सध्या इथं सगळं घ्यायची इच्छा आमची, पण परिस्थितीनं गाळा खाल्लाय आमच्या लय.
सगळं
परिस्थिती आमची लय गरीब आहे हो, काय करायचं. आणि ऑफरच वाटतं इथं अशा डीमार्ट गत दोनशे पस्तीस चोवीस रुपयाची बचत, दोनशे बारा रुपये घ्या. आणि इकडे चप्पल बी येते आईच्या गावात धरून सुट्टी नाही आला का?
किंमत बघ.
हा आय लगेच घेऊ, विषय आहे का?
मला लगेच घेऊ आपण.
वैभ्या चप्पल घेतोस काय?
ए आम किमता बघा बाबा एकशे वीस.
चप्पल माहिती इथं एकशे चोपन्न रुपये हाय, जोरात आहे चप्पल. वैभ्या घेतोस काय?
चला पुढं चला पुढं चला पुढं चला.
क्रॉक्स बी आहे तिथं. पुढे चला आता दुसऱ्या दुसऱ्या ट्रॅक मध्ये घुसूया आपण. इकडं नुसतं फिराफिरी चालू आपली. तर आम्ही यो जो गाडा घेतलाय यो गाडा सगळा भरणार आहे. कवा भरायचा तर भरूया, थोड्या वेळात भरूया. वैभ्या ह्यातलं काय घ्यायचं काय? ह्यातलं काय घ्यायचं काय? नाही, पुढे चला, अजून टाइम आहे.
अजून टाइम आहे.
आम्ही दुसऱ्यांदा खरेदी करणार आहे गच्च. तर पहिल्यांदा सर्वप्रथम आम्ही घेणार आहे एक फेविक्विक.
घेतलंस? घे काढ.
तर एक काढ वैभ्या घे, एक फेविक्विक घे, पाच रुपये. स्वस्त स्वस्त वस्तू खरेदी कर भांडुगळा, लय मागड्या घेऊ नकोस, आणले म्हणून लई करू नकोस, गच्च खरेदी करू नकोस, सांगा लागतंय. अरे शहाचा ब्लॉग येऊन लागा, विषय हार्ड झाला लागा, तू बघितला बी नाहीस टॉपचा विषय लागा यो.
का पैसे काय?
तर ही बी ओळखते मला वाटतं.
ए चल पहिली ए आपली पहिली खरेदी.
तर सध्या आमची पहिली खरेदी झालेला आहे पाच रुपयाचं फेविक्विक क्विकली घेतलेला आम्ही. इकडं काय नाही आपल्या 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 बघा जो काय ना जरा चला पुढं. अरे इकडं आहे की बॅगा बिगा आहे घे होय बॅ घे तुझ्या प्रियसीला एखादी बॅग बिग घेतोस काय?
ए
<laughs>
तसं नसतं हे आता. पुण्यात असतं. होय होय.
तर आमची खरेदी गच्च झाल्या. पहिलं पहिला आयटम आम्ही घेतलेला आहे. काय घेतलाय?
पहिला आयटम दाखवलास का बाबा?
लय मोठी खरेदी केल्या पहिला नाही.
थांब.
तर अरे बारक्या पोरांची बी खेळणी बी आहे तिथं.
ए, घ्या लागते घ्या लागते घ्या लागते पोराला.
घेतोस का वैब्या तुझ्या पोराला? पण पोरगा आमचा अजून पलटीच खाते नसते, अजून देव मोठा हुयाचा आहे. ही घेतोस काय?
हा
किंमत बघ की किती आहे हिची.
किती?
किंमत नाही दावली रे याच्यावर.
हाय ओके एकशे पंचवीस बरं ते
अरे एवढं महाग सोसणार नाही पोरगा आमचं, खेळणार नाही एवढ्या महाग वस्तून, एवढ्या महाग वस्तून खेळणार नाही.
तू कुठं नाही एवढ्या मापाचा नाही
काय म्हणा भावानं?
काय नाही बघा निवांत.
तर दुसरी वस्तू खरेदी करायची आम्हाला, पण पहिल्या वस्तूचं आमचं बजेट लय कोल मारलं.
ए
पाच रुपये वस्तू खरेदी केल्या पहिल्यांदाच आम्ही.
ए पाच रुपयाची आहे काय? हा बहुतेक पाच रुपयाची आहे.
फेविक्विक काय? हा, कारण त्याच्यावर डिस्काउंट आता यायच्या काळात.
डिस्काउंट काय असेल की याच्यावर?
तर सध्या आलोय आम्ही धूप बीप अगरबत्ती देतो, लोबन घ्यायची काय वय यातली कुठली धूप?
घे की बाबा.
ह्या सूट आहे का?
अरे हे सगळं धूप आहे काय?
होय धूप आहे, द्या घ्यायचं काय?
काय करायचं? कितीला आहे नक्की?
जा तिकडे राहू दे, चला.
एकशे ऐंशी. अरे एकशे ऐंशी.
एकशे ऐंशी नाही. ग्राहक सुपर बाजार मॉल
पान.
पायनॅपल धूप दहा रुपये बचत, पासष्ट रुपये. लयच महाग लागले वाटतं, असं वाटतंय मला. नेते नमस्ते, काय म्हणताय? काय नाही लागलंय, ब्लॉग आमचं चालू आहे सगळं सिनेमॅटिक पद्धतीनं बघायचं काय काय तर खरेदी करायचं चालू आहे. पहिली वस्तू खरेदी केली आम्ही <laughs> जगात, दुसरी वस्तू खरेदी करायच्या मार्गक्रमणावर आम्ही. चला या,
चल चल पुढे चल.
जिथं आम्हाला डिस्काउंट गावल तीच खरेदी करणार आम्ही, बाकीच काय खरेदी करणार नाही.
त्याला काय डिस्काउंट दिलं मला कळू दे. काय डिस्काउंट ते विचारायला जाऊ आता.
त्याला काय नाही, ती आमचं चप्पल एक तुटलंय <laughs> ती ती चटकवायचा म्हणून घेतलंय. तर डिस्काउंट मधल्या जेवढ्या वस्तू गावतीला एकावर एक फ्री, डबल टिबल. रामबाणचं लोणचं नव्याण्णव रुपयाला, दोनशे साठ रुपयाचं. ही एक किलोचं लोणचं नव्याण्णव रुपयाला,
हा. ए एक किलो नाही वाटत.
एक किलो आहे
ठेवा वर ठेवा वर ठेवा
रामबाण लोणचं वंचू फक्त दोनशे पन्नास रुपये. मँगो हा नाही परवडते.
वर ठेवा वर ठेवा.
एक किलोचं लोणचं
अरे काय ऑफ हे या नऊशे नव्याण्णव काय आहे?
न गोल्ड वाउचर आहे नऊ हजार नऊशे नव्याण्णवचा.
नऊ हजार नऊशे नव्याण्णव
हा तर ह्यो काय आपल्याला पटणार नाही, ह्यो आपल्याला सोसणार बी नाही, पण परवडते बरं काही.
पटणार नाही. हो,
<laughs> बघी रामबाण लोणचे बाजार दर नव्याण्णव रुपये फक्त, नव्याण्णव रुपयाला एक किलो आहे.
बरं थांब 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 थांब.
हा
नव किती किती नव्याण्णव का?
नव्याण्णव रुपयाला एक आहे.
हा ही बाय हे बाय हे आपल्या मापाचे हे बाय.
पण ह्या बरणीची किंमत बघ की अठ्ठावन्न रुपयाला हे एवढं आहे, अठ्ठावन्न रुपयाला.
हा हा
आणि ही बघ, ही दोन रुपये बचत पंचेचाळीस रुपयाला किती ही केवढा लोणचं पंचेचाळीस रुपयाला आहे, अठ्ठ्याऐंशी रुपयाला ही किती आहे पाचशे ग्रॅम.
अठ्ठ्याऐंशी घेऊ काय घेऊ काय?
हा अठ्ठ्याऐंशी रुपयाला पाचशे ग्रॅम, मग शंभर रुपयाला एक किलो मिळतोय तुला.
शंभर रुपये नुसतं शंभर रुपये.
नुसतं शंभर रुपये द्यायचं आणि एक किलो घेऊन जायचं.
आणि वर जर काही असलं तर तू घालायचं. घेऊ का घेऊ का घेऊ का काय?
नव्याण्णव रुपयाला आहे, नको राहू दे ठेव. अरे नव्याण्णव रुपयाला आहे, नसलं तर परत मागं द्यायचं घे.
तर पहिला आंबा पडला इथं.
ओके, अरे माझी खरेदी दाखव बाबा, माझी खरेदी.
<laughs> वैब्याची खरेदी पहिली. आंबा लयच मोठा पाडलाय त्यानं, कारण आंब्याचं लोणचंच घेतलंय त्यानं पहिल्यांदाच. वैब्या कुत्र्याला दात घासाय, तुझं दात घासाय काय घेणारच काय?
नाही नाही, माझी आपली खरेदी संपली, झालं माझं भागलं.
मग आपली खरेदी संपली. पण घरात शिव्या खाशील की तू एवढं मोठं वनवा घेतलास म्हणून.
नाही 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 काय नसते.
हा तुला पैसे दिलत म्हणून असं उडवाय पैसे दिलत काय तुला म्हणणार घरातले?
होय,
आणि कप अशा बिशा काय घेणारच काय? स्वस्त आहे तिथं.
हा आपलं पाहुणं नाही नाही चला
<laughs> फुलपात्रात भागते ते आमचं पाहुणे आईच्या गावात.
फुल पात्रात वाटते ते.
फुल फुलपात्रात चहा घेऊन जाते ते घरला. तर आता टर्न मारूया. इकडं काजू बदाम बिदाम सगळं आहे. वैब्या काजू बदाम जरा खा, जरा बुद्धी भ्रष्ट भ्रष्ट झालेली वाढेल तुझी बुद्धी.
नाही आपलं बोका बोकडाच न्यायचं म्हणतोय आता. पुन्हा येतो मी, तुला नाही
अरे तर तुला काय आला इथे का बोकडाचे घाला लागला पाठवूया ना.
आहे घालणार घालणार.
इकडं भांडी बिंडी जास्त आहे. आणि ह्या काय ऑफर दिसली तर तीन रुपये बचत आहे रेड लेबलवर. असा आंबा पडतो बाय नव्याण्णव रुपयाला एक किलो चहा,
हा एक किलो चहा बोल.
ऐंशी रुपयाला एक किलो चहा. जसं आम्ही शंभर नव्याण्णव रुपयाला एक किलो लोणचं घेतलं तसा काय आंबा पडला तर लगेच घेणार आम्ही, सुट्टी देणार नाही. सत्तर रुपयाला काय आहे?
काय चहा पावडर जायची
मोकळी बाटली आहे, असल्या घरात ढीग आहे त्या.
कुठं लाल मार
एकशे ऐंशी सत्तर रुपयाला मिळणार. लोणचं ठेव आणि बिस्किट पुडा घे.
असं रे <laughs> नको
<laughs> नको असलं काय, असलं काय वागू नकोस. ए तुला मसाला ना सांगितलं ना आज मटणाचा बेत आहे ना आज.
नको नको, मी सांगितलं नाही, चला. वाट
आज नाही, आमचा सोमवारी मटणाचा बेत आहे. तेव्हा पण आम्ही इथंच खरेदी करणार मसाल्यांची, कारण पार्टी आमची लय मोठी होणार आहे मयात. तवा तडच करायचं, तवा सुट्टी द्यायची नाही. आणि सध्या बकेट आमचं गच भरलंय. <laughs> ए टकूच की काय ब्या, अरे थंडी चालू आहे, गोंचू घे.
गंच नाही, आपण गंच घरात शिवलेला आहे, शिवलेला आहे मला गंच
ही घे ही ही घे ही घे घालून तर बघ. चौऱ्याऐंशी रुपयाला आहे, कसं दिसतंय तुला.
घालून बघाय ना.
अरे
हे
आपलंच आहे बघ.
आपलं नाही माहित आहे, चल पुढे चल.
<laughs> हे त्याला का सॉक्स आहे ती पंचेचाळीस रुपयाला किती आहे ती? दोन आहेत का तीन आहेत ती? एक जोड पंचेचाळीसला.
एक दोन आपल्याला ते गेमिंगच बघायचं आहे रे.
एक्सक्यूज मी, जरा साईडला साईडला सरता का आम्हाला जरा आज जाऊ दे, आम्हाला जरा सगळं फुटेज दावायचं इथलं.
चला चला पुढे तुम्ही पुढे चला चला.
चला वय बी ह्यातलं काय घ्यायचं? हा स्वतः घेतोस का तोंड घासायला?
नको नको,
<laughs> मग वय बी ही घे तू.
ताराचा लागतोय तोंड कसं आहे आपल्याला, तार तरी बी निघत नाही.
<laughs> तरी बी निघत नाही कलर. तार घे ना कशाला ही नो बाबा, आप्पाला कुठे केस आहे एवढी आप्पाला घ्यायला.
घेतोस काय घेतोस काय कंगवा? हा आप्पाला आता गळायला झाली आपल्याला.
तर आप्पाची खरेदी करायला आम्ही आलतो आणि आप्पाची खरेदी होणार आहे काय? बाटली घ्यायची, बाटली आपल्याला एक.
बिसलरी कुठे दिसणार रे?
हा तीच की साधी बाटली कुठे दिसनाच झाल्या काय गावाना. चला पुढं पुढं चला.
पुढे चला,
पुढं आहे त्या मिल्टनच्या बाटल्या, सगळ्याच बाटल्या मिल्टन आणि कुठल्या आणि कुठल्या कुठल्या बाटल्या असते त्या <laughs> टँगोच्या त्या आपल्याला चालत नाही त्या.
काय माहित नाही आपल्याला. टँगो
आप्पाला ही असली बाटली घेऊया का? आप्पा रेल्वेत जग बस जग मध्ये पाणी बिन सुट्टी नाही.
आप्पाची हवा होईल.
आप्पाची हवा. अरे नाद करते काय? अरे ही शेकर बिकर आपल्याकडे राहायचं असलं.
अरे तिकडे जाऊ, तिकडे जाऊ.
नाही नाही तिकडं कशाला, तिकडं जायचं, इकडंच काय असेल ते. अरे पॅराशूटला काय पॅराशूट नाही ते, दुसरंच कुठलं आहे, कोकोटच आहे, कोकोटच.
पॅराशूट आहे काय?
पासष्ट रुपये एक बाटली. आप्पा सोसना, आप्पा मारल कुत्र्यागत. अरे मयूरभाई इथं आम्हाला भेटली ते मयूरभाई कसं वाटलं तुम्हाला?
एक नंबर.
सुपर बाजार मध्ये आला खरेदी करायला, खतरनाक हाय म्हणून तर आम्ही म्हटलं जरा आप्पाला एक बाटली घ्यायची आहे, स्वस्त बाटली घ्यायची एकदम वीस रुपयाची, लय मागडी घ्यायचं नाही, परवडत नाही.
खतरनाक आहे लागाय.
<laughs> आप्पा उद्या रेल्वेने निघाले, प्रवास आहे आप्पांचा लांबचा लांबचा प्रवास आहे. तर इथं आमचं बांबूडचं कार्यकर्ते भेटलं आम्हाला, जरा तेवढं चालायचं भावानं. चला चला खरेदी करा गच्च बरं का, असं फिरू नका आमच्यागत.
चला.
<laughs> तर हिचं आपल्याला बाटल्या सध्या बाटली भेटलेली आहे बासष्ट रुपयाला एक बाटली, बावन्न रुपयाला एक बाटली, दहा रुपयाला बिसलेरी येत्या.
किती? बिसलरी मळाला पडलेल्या आहेत आपल्या.
चार चार नाही नाही पाण्यानं भरलेली दहा रुपयाला येत्या, पाचशे पाचशे मिलीचे. मग आपण काय खरेदी करायचं का नाही बिसलरी?
तुला काय घेणार आहेस का?
ना मला बाटलीच घ्यायची होती, त्यासाठी एवढा वनवा पेटवलाय मी.
बर.
होल्ड मग <laughs>
वर्ल्ड मग.
नाही बाटल्या चांगल्या आहेत तिथं बरं का.
हो.
हा किती रुपयाला आहे किंमत बघ, किमतीवर ठरवायची. एकोणसाठ रुपये.
एकोणसाठ.
Sorry, I am sorry Babu.
I am sorry.
<laughs>
मग ही घेतोस का? बेचाळीस रुपये.
बेचाळीस रुपयाला. अरे पण आप्पा काय बाटलीतून दूध पिणार आहे एवढ्या एवढ्या, बो बो बोळान दूध पिणार आहे आप्पा.
दूध प्यायला न्यायचे.
अरे साध्या बाटल्या नाही यांच्याकडं, साध्या त्या एकदम अशा हलक्या, पन्नास रुपये, चाळीस रुपये, सेहेचाळीस रुपये, ही लयच बारकी वाटते बाटली.
साध्या तर तुझ्या बाण आलत्या साध्या बाटल्या.
हे आप्पा
एकशे तीस, एकशे सत्तर.
आप्पा असल्या बाटलीतनं पितोय आवाज काय
मग काचाची घेतोस काय?
नको सोसणार ना.
खाड खाड.
पुण्यात जाणार आहे मी, पुण्याला जाऊन एवढं एवढं हायफाय सोसणार नाही आपल्याला काचेची बाटली आणि ते.
बर.
खाली नाही त्या बाटल्या. हे ही घेऊया मग सरळ सरळ विषयच गोल.
हा विषय बोल.
एकदा भरले की आपलं आणि शहात्तर रुपयाला आहे, एकदा भरले की संपला विषय. रेल्वेत किती पाणी प्या, <laughs> संपणार नाही पाणी.
होय.
काय गोऱ्या वैभ्या,
बघ कुठली सांगतो बरोबर.
आलोय तर बाटली घेऊनच गेलं पाहिजे.
तुला किती पात्र पाहिजे सांग, किती पात्र पाहिजे,
घेऊया की, पसंत पडेल ते घेऊया. आता किती पातूरचा नाही विषय आता, आता आपल्या अस्तित्वाचा प्रश्न उभा राहिला इथं. किती पातूरचा <laughs> पातूरचा हा
किती पात्र? बघ ही बघ, ही जरा ब्रँडेड दिसते.
काढ बाहेर.
एकशे बारा रुपये, तीनशे बारा रुपये ठेवा, तीनशे बारा रुपये.
नाही विराट कोहलीची बाटली घेऊया का आपण?
विराट कोहली
<laughs> ही कितीला आहे?
पाचशे साठ.
पण ही ओरिजिनल कॉपरची आहे. एवढी आमची लायकी नाही म्हणायची.
लाईक
<laughs> लायकीवर प्रश्न आला डायरेक्ट आमच्या. मी म्हणतोय सरळ आपला आप्पाला ह्यो खोंबा घ्यावा, ओल्ड मगचा खोंबा.
हो बा.
आप्पा यात दोन्ही पण टाकू शकतोय, थंडीत उष्णता पण निर्माण होते यानं, आणि हिवाळ्यात उन्हाळ्यात पाणी पण पिऊ शकते आप्पा यातनं. काय म्हणा भावा? <laughs>
बरोबर.
हा?
बरं बाजारची चर्चाच होणार आहे, सुट्टी नाही.
चल बाजार. <laughs>
तर घेतली शेवटी फायनली घेतली.
घेतली शेवटी घेतली फायनली.
<laughs> तर फायनली आपलं खरेदी पूर्ण झालेलं आहे, सगळे घेतलंय.
खरेदी पूर्ण झालेले झालेले ओके.
आता जरा बाजार फिरतो इकडे तिकडे, गाड्या घेऊन चल. तर इकडं आम्ही ह्या एरियात आलोय, तिकडं लईच गर्दी आहे आणि सामान आहे नको ह्या इकडं ह्या साधं सामान आहे.
इकडे इकडे
बरं रिटर्न जाऊया, रिटर्न जाऊया आपण. चला रिटर्न जाऊन चालू करतो तिकडं पुन्हा एकदा. पलीकडं काय आहे? पलीकडं ह्या आहे, अरे पलीकडे ह्या आहे पोती आहे ती, पोतं घ्यायचं आपल्याला एखादं काय ना पलीकडं, पलीकडं पोती आहे ती.
हाय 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 चल. नाही अरे मग चल चल.
तर अरे वब्या
हा काय म्हणलेलं तुला? चल पलीकडे कसा विषय नाच करते काय?
लोक जोरात आहे इकडं, मूर्त्या बिर्त्या सगळं. प्राईस बघ की, प्राईस बघ की, सगळंच धावलोय, सिनेमॅटिकच चालू आहे.
दाखव सगळी दाखव तू दाखव सगळं सिनेमॅटिक शॉट घे.
प्राईस बघ की किती आहे त्याच्या,
हिंदवी स्वराज हिंदवी स्वराज तीनशे पंधरा.
प्राईस बघ की किती आहेत.
होय
पाचशे दहा रुपये, दोनशे त्र्याण्णव रुपये. अरे लका लग्नात ह्याला द्यायला बरं राहिलंय भारी आहे ते.
होय होय होय
फ्रेम बघ की दोनशे नव्याण्णव रुपयाला, जोरात आहे लागा फ्रेम.
खट्ट आहे लागा सगळं.
भक्ती शक्ती
होय यो घेऊन इकडे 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 मागे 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 यो कसला आहे लागा.
ती बी जोरात आहे की. प्राईस बघ की पाचशे चव्वेचाळीस. ही कोणाला तरी गिफ्ट बिफ्ट द्यायला भारी आहे बरं का.
होय होय.
तर खरंच भारी आहे गिफ्ट द्यायला, इकडे या तुम्ही. होय तर खरंच जोरात आहे.
<laughs>
एवढ्या प्राईजवर एवढं येत नाही कुठं, कारण आम्ही एवढं फिरतोय, एवढं बघितलं, एवढ्या प्राईजवर एवढी तर मूर्ती मी कधी बघितली नाही आजपर्यंत. एवढी मोठी, एवढी मोठी फ्रेम बघितली नाही मी अजून.
आता बघ
ही मॅट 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 मध्ये आहे आणि ही आहे बघ कशी आहे, दोनशे ऐंशी रुपयाला.
नीट धर, जाम धर तू जाम धर.
कसलं दिसतो मला का.
हं
आणि जेव्हा क्रिस्टल आहे तिथे, ही क्रिस्टल आहे तिथं आहे ते का.
होय होय होय
फ्रेम कशी दिसते हो घ्या कडाक.
हम्म, जाम धर बाबा. नाही ते खरेदी आहे अशी मागं ठेवायला लागेल.
नाही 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 <laughs> नाही नाही भ्याज नाही, डरणे का नाही रे बाबा, डरणे का नाही. तर झालं इकडं. मला एक असली मूर्ती एक घ्यायची होती.
सात गोड्याचे आहे का? एक दोन तीन चार पाच सहा सहा गोडा आहेत का? किती आहेत?
तीन आणि तीन सहा, सात गोड्यांची आहे. पाहिजे काय?
सात आहे का?
होय.
चार आणि तीन सात घ्यायचं. आता नाही घ्यायचं. किंमत बघ दोनशे चाळीस.
अरे किती? दोनशे चाळीस लागा. एवढी मोठी फ्रेम लागा,
हो काय घेतोस का?
एवढी मोठी फ्रेम दोनशे चाळीस ला लागा. वैभ्या कसं वाटतंय तुला फ्रेम बघून?
एक नंबर.
घ्यायची?
किंमत बघा किंमत बघा
अरे दोनशे चाळीस लय आहे दवा, लय स्वस्त पडते ही फ्रेम.
किंमत तेच की
आणि माझ्या मते ह्या ऑफर अशा चालू राहणार आणि गर्दी गच राहणार इथं कायम, कारण अशा ऑफरला का कोण सोडतोय? मी तर सोडणार आहे, वैयक्तिक माझं सांगतोय.
लांडेश्वर.
काय झालं? आणि इकडे गाड्या बिड्या आहे सगळं बघितलंय. तर अरे फ्लॉवर पॉट बी आहे तिथं. हम्म तर चला आमची खरेदी इथं झालेली आहे. आणि इकडे एवढं भारी वाटलं बघा ही, कारण कडक एवढं स्वस्त काय बाहेर तर भेटत नाही, मी पण बघितलंय एवढी स्वस्त गिफ्ट भेटत नाही ती बाहेर.
होय
गोवर्धन घी, गोधन आहे वाटतं, गोवर्धनचं नाही, मला वाटलं गोवर्धनचं आहे काय. गोवर्धन घी.
एक हजार तीनशे त्र्याहत्तर रुपये जोरात आहे. पण तिकडे जाऊया, बाद झालं. तर आमची खरेदी झाली, हा. गच्च खरेदी केली आम्ही. जेवढं आंब पडतील तेवढंच आंब पाडले आम्ही. पिगी बँक घ्यायची काय तुला पैसे साठवायला?
ए बाबा, ज्या- पैसे नाही तर पैसे काय आठवते.
<laughs> आणि अं, माझी
अरे
स्ट्रेक्स दिसते बस, स्ट्रेक्स स्ट्रेक्स ब्लॅक आहे का ही? तर स्ट्रेक्स पण घ्याच म्हणतोय मी जरा. क्विक इझी स्ट्रेक्स ब्लॅक मध्ये आहे का? नाही, छोट्याच दुकानात घेतो जाऊन स्ट्रेक्स. इथं राहू दे घ्यायचं. ऑफर मध्ये आहे का रे इथं? नाही.
ऑफर मध्ये काय भेटते तुला? मोठी वस्तू घेतली पाहिजे ऑफर मध्ये.
तर झाले आमची खरेदी झाल्या गच्च. वैभव काय म्हणत आहे?
धरा धरा, चला
तर गच्च खरेदी झाल्या. वैभ्या एक दोन चार फोटो काढ माझे एवढ्या खरेदीवर, गच्च खरेदी केली म्हणून.
काढू का?
<laughs> परत ह्यात मी सामान भरतो माझं माझं युट्यूबला टाकून, इंस्टाग्रामला.
हे नको.
काउंटर कुठला मोकळा आहे?
सांगतोय बा, येऊन मोकळा आहे तिकडं नाही.
कुठं तर घुसायचं. काउंटर कुठला तर असेलच की एका दुसरा मोकळा. ह्या काउंटरला जाऊ ये. लय खरेदी केली वैभ्या.
आवड.
एवढी खरेदी क- बघून अं, सगळ्यांच्या डोळ्याचं पारणं फिटणार आहे. ही काय माहिती आहे का तुला?
भाकरी.
बाजरीची भाकरी आहे.
भाकरी हा.
आणि ही आम्ही कर्नाटकात एकदा लग्नाला गेलतो एकाच्या, तवा खाल्लेली.
हम्म
ही अशी कुस करायची, ह्याच्यावरती रस्सा देते त्यांचा, तो वाचायचा, मुरवायची भाकरी आणि खायची.
हम्म
लय क्वालिटी लागत्या.
हा.
फक्त त्यांच्यासारखा रस्सा आपल्याला बनवता येत नाही इकडं, कारण कारण त्यांचा कायलीत असतोय रस्सा एकदम. आणि त्यांच्या लग्नात काय असतो विषय माहिती का?
अरे तुझी वाईट.
अरे वळकी वळकी काय.
अरे असं आहे.
आणि ह्याचा विषय काय माहिती आहे का?
हा.
अं, यांच्या इकडे अं, कर्नाटकात खीर असत्या गव्हाची.
खेळ बर.
हा, एक्सक्यूज मी, आमचं घ्या गच्च खरेदी केली आम्ही. इकडे घ्यायचं आहे काय? या काउंटरला घ्यायचं. अं, एक
मोठी खरेदी आपली. ठीक आहे.
सगळ्यात मोठी खरेदी, पहिली खरेदी सगळ्यात मोठी. आणि आप्पासाठी खास स्पेशल ओल्ड मंकचा खंबा मोकळा आहे, भरलेला नाही.
कवर बिवर घे.
तर आता बिल मारतो, पेमेंट मारतो जरा आणि थांबतो जरा. पेमेंट मारून मग अं, जातो. ही बॅग भेटते का ह्याच्या बरोबर? सेपरेट भेटत नाही.
जरा पाणी घ्या.
प्लॅस्टिकची बॅग भेटत नाही वाटतं, हातातच घेऊन बसायला लागणार तुला. तर चालते, पेमेंट मारतो ह्याचं किती होतंय बघतो.
ते असलं बरोबर नाही राव. ए भेटले भेटले आम्ही.
<laughs> तर लयच मोठी खरेदी केली आम्ही असं वाटायला लागलं आम्हाला.
आता हातात घेऊन जायचं.
आता हातात घेऊन जातो. आता बॅग बिग काय आम्ही आणली नाही.
असलं बरोबर नाही राव.
तर झाले, अजून एक मला बॅग खरेदी करायची आहे. ती बॅग आम्ही आड बगल जाऊन कुठे तर खरेदी करतो, ती पण लावतो तुम्हाला. तर झाल्या खरेदी आमची गच झाल्या, कारण आम्हाला फक्त एक बाटलीच खरेदी करायची होती, लय काय खरेदी करायला नव्हती. एकशे त्रेसष्ट रुपये गच्च पैसे उडवलेत आम्ही ग्राहक बाजारमध्ये. तर झालं आमची खरेदी बिरेदी सगळी गच्च झाल्या. पिशवी काय घेतली नाही कारण परिस्थितीनं आमच्या लयच गाळा खाल्ला. तर आता ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.
ए त्या काय वाटतं लईच काढला असत.
व्हिडिओ लाईक करा. <laughs> तर वैभव म्हणतोय लगेच लोणचं काढलं असतं, पॅक काय वाटतं.
तर झालं आमचं सकाळीतला वनवा पेटलाय आणि आम्ही सगळं क- खरेदी बिरेदी करून आलो तिथं. काय ना खरेदी केली, एक खुंबा घेतलाय बारका खंबा आणि मोकळा खंबा घेतलाय तेवढा ओल्ड मंकचा.
खंबा मोकळा.
तर झालंय सगळा वनवा आमचा पेटला इथला. ग्राहक बाजार बी बघायचं होतं, त्या निमित्तानं बघून तर घेतलं. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हाईप म्हणून नवीन ऑप्शन आहे ते हाईप दाबून टाका एकदा. आणि bye bye, tata, see you, भेटू नेक्स्ट ब्लॉग मध्ये. चला टाटा.
Bye bye.
<laughs>